टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची. हरिनामाच्या जयघोषात आणि टाळ मृदंगाच्या गजरात संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे निरा नदीकाठी पुणे जिल्ह्यातील आपला प्रवास संपवून निरा नदीवरील जुन्या ब्रिटिशकालीन पुलावरून मार्गक्रमण करत टाळ मृदंगाच्या साथीत मोठ्या आनंदानं भक्तिमय वातावरणात सातारा जिल्ह्यात प्रवेश केला. वाल्मिकी नगरीतील मुक्काम आटोपून माऊलींचा पालखी सोहळ्याचे हैबतबाबांच्या कर्मभूमीत आगमन झाले. माऊलींचे आगमन होताच टाळ मृदंगाचा निनाद आणि ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषाने लोणंद नगरी दुमदुमली. पालखी सोहळ्याचे प्रवर्तक हैबतबाबांच्या भूमीत असलेल्या सातारा जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर निरा नदीवरील माऊली भक्तांनी टाळ मृदुंगाच्या गजरात, माऊलींच्या जयघोषात, जलतुषार आणि फुलांच्या वर्षावात प्रसिद्ध दत्तघाट या ठिकाणी माऊलींच्या पादुकांना पहिलं निरा स्नान घातलं. यावेळी वरुणराजानेही माऊलींच्या पादुकांना अभिषेक घातला. सातारा पोलीस दल, महाबळेश्वर टेकर्स, शिरवळ रेस्क्यू टीम तसेच खंडाळा रेस्क्यू टीम यांच्या वतीनं यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. माऊलींच्या आगमनानं सातारा जिल्ह्यातील भाविकांच्या मध्ये एक प्रकारे चैतन्य संचारलं आहे. पुढील 5 दिवस माऊलींचा हा सोहळा सातारा जिल्ह्यात मुक्कामाला असणार आहे. गणेश बंडलकर, महाराष्ट्र वनसाठी लोणंद.